छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्कार, आपण आलेलो आहोत धूतपापेश्वर मंदिरामध्ये आणि या मंदिरामध्ये बरेचसे मंदिरं आहेत, तर त्याचा पूर्ण व्हिडिओ आपण आता काढतोय आणि नक्कीच तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दिसतील सर्व मंदिर आणि ते मोठे मोठे धबधबे पण आहेत, ते पण तुम्हाला दिसतील सर्व ब्लॉगमध्ये. तर तुम्ही नक्कीच हा ब्लॉग पूर्ण बघा आणि कमेंट करा तुम्हाला कसं वाटलं हे मंदिर. Rajapur मधले धूतपापेश्वर मंदिर खूप प्रसिद्ध मंदिर आहे आणि आज आपण तिथे आलो आहोत दर्शनासाठी. तर तुम्हाला हा मंदिराचा परिसर कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
धनी धूतपापेश्वर यांची ही पावलं इथे आहेत, ही मंदिराकडे जाताना आपल्याला दिसतात. तर इथे या पावलांच्या बाजूनी बांधून ठेवलं आहे ग्रामस्थांनी. ही पावलं त्यांची आहेत असं मानलं जातं, त्याचाही आशीर्वाद घेतला आज. हा मंदिराचा पुढील भाग आहे, इथून आपण एंट्री करणार आहोत आणि धनी धूतपापेश्वर मंदिरात आपण जाणार आहोत दर्शन घ्यायला. तर चला आज जाऊया. मंदिराच्या बाजूलाच एक खूप उंच झाड आहे. जर कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा हे नक्की कसलं झाड आहे. खूप उंच आहे, मला तर वाटतं एक 100 फुटाजवळ आहे हे झाड, पण दिसायला खूप छान दिसतं त्याच्या पारंब्या. पण नक्कीच हे कोणाला माहिती असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा हे कसलं झाड आहे. मंदिराची एंट्री एवढी छान आहे की तुम्ही आता विचार करा मंदिर किती छान असेल. ही धनी धूतपापेश्वर मंदिराची एंट्री आहे. चला आतमध्ये जाऊया आपण. मेन एंट्रीमधून आत आल्यानंतर राईट साईडला तुम्हाला कालभैरवांचं मंदिर दिसतंय. आपण तिथे आधी दर्शन करूया, मग मूळ मंदिरामध्ये जिथे धनी धूतपापेश्वर आहेत तिथे जाऊया. हा जो परिसर दिसतोय, हा जो गाभारा दिसतोय, हेच मूळ मंदिर आहे धनी धूतपापेश्वरचं. खूप छान असं हे मंदिर आहे आणि खूप खूप म्हणजे मी इथे आल्यापासून एक वेगळीच वाईब मला जाणवते. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला हा परिसर अतिशय छान वाटेल.
मंदिराचा हा गाभारा आहे जो आता मी तुम्हाला बाहेरून दाखवला तोच आतल्या साईडने दिसतोय. खूप छान असं हे मंदिर आहे आणि हा समोरचा जो रेड कार्पेट एरिया दिसतोय तिथून तुम्हाला यायचं आहे आणि मूळ गाभाऱ्यामध्ये धनी धूतपापेश्वराचं दर्शन घ्यायचं आहे. तर चला आपण आज आधी दर्शन घेऊया, मग इतर परिसर फिरूया. वैशिष्ट्य म्हणजे हा जो गाभारा दिसतोय हा पूर्ण लाकडी बांधकामाचा गाभारा आहे आणि हे जे पिलर्स उभे आहेत ते अतिशय कोरीव काम केलेले पिलर्स आहेत. खूप छान ॲम्बियन्स आहे. नक्कीच तुम्ही व्हिजिट करा आणि नक्कीच तुम्ही दर्शनाला या. उजव्या बाजूला मंदिरात आल्यानंतर हे जे मुखवटे तुम्हाला दिसत आहेत ते मुखवटे पालखीत ठेवले जातात आणि हेच मुखवटे तुम्हाला या शिवलिंगवरतीही दिसतात. तर आता हे मुखवटे आपण यांनी काढून ठेवलेले आहेत. जेव्हा कार्यक्रम असतो किंवा मोठे मोठे सण उत्सव असतो तेव्हा हे मुखवटे सजवले जातात, नाचवले जातात आणि हेच मुखवटे तुम्हाला शिवलिंगवरतीही दिसतात. तर हे मुखवटे मंदिराचं बांधकाम हे दगडामध्ये आहे. दगडामध्ये सर्व हे मंदिर कोरलेलं आहे आणि आतमध्ये shankar महादेवांची पिंड शिवलिंग आहे, त्याचं आपण दर्शन घेऊया. या गाभाऱ्यामध्ये आतमध्ये एंट्री नाही आहे, इथूनच तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. तर मी गाभारा दाखवतो आणि आतली जे शिवलिंग आहे तेही तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवतोय. तर सर्वांनी दर्शन घ्या आणि हा अविस्मरणीय क्षण राजापूरमधल्या ह्या धूतपापेश्वरमध्ये तुम्हाला दर्शनास येण्यासाठी नक्कीच भाग पाडेल. मेन गाभाऱ्यातलं दर्शन झाल्यानंतर आपण बाहेरच्या साईडला आलो आणि बाहेरच्या साईडला लेफ्ट साईडला आपल्याला ही मंदिरं दिसत आहेत. एक ब्रिज आहे छोटा, या ब्रिजवरून क्रॉस करून आपल्याला गेल्यानंतर एक दत्त महाराजांचं मंदिर आहे. मंदिराचा आजूबाजूचा परिसर खूप छान आहे. हा एक छान धबधबा तुम्हाला दिसतो आणि पाऊस कमी असल्यानंतर थोडं काही लोक धबधब्यामध्ये उतरतात, मजा मस्ती करतात. उतरण्यासाठी वाट आहे पण सध्या आता ती बंद आहे. तर हे कामेश्वर महाराजांचं मंदिर आहे. अशी बरीचशी मंदिरं या आजूबाजूच्या परिसरामध्ये त्यांनी तयार केलेली आहेत. तर त्यांचं सर्व मंदिरांचं दर्शन घेतलं तर खरंच खूप छान वाटतं. आणि हा परिसर पूर्ण फिरल्यानंतर खूप शांतता आणि छान वाटतं, कारण की हा पूर्ण परिसर एक धबधब्याच्या बाजूला आहे आणि खूप मन प्रसन्न होतं. आणि धनी धूतपापेश्वरांचं दर्शन झाल्यानंतर खूप छान वाटतं. तर नक्कीच तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल आणि दर्शनही छान झालं आमचं. ज्यांनी ज्यांनी अजून subscribe नाही केलं त्यांनी नक्कीच subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग, कसं वाटलं ही Rajapur मधलं dhani dutpapeshwar mandir, तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि subscribe करायला नक्कीच विसरू नका. चला आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओसाठी.